नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील गुळूंचे या गावामध्ये. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव पुष्कर पांडुरंग कोंडभर.
हां, गाव कोणतं?
पाटण.
पाटण. आणि कोणकोणती बैलं घेऊन आलाय?
यो भारत आणि हा सिंगम.
भारत आणि सिंगम. भारत आज कोणाबरोबर पाळणार आहे?
सिंगम बरोबर.
सिंगम बरोबर भारत पाळणार आहे. भारतचं गाव कुठलं आहे?
पाटणच.
पाटणच. आणि सिंगमचं पण?
वाळीन.
हां, वाळीम.
वाळीन मुळशी.
मुळशी. मित्रांनो, भारत आणि सिंगम आपल्याला आज पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले गुळुंचेच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
नाव काय आपलं?
साळुंके विशाल संप साळुंके.
कुठलं गाव?
पांडे.
पांडे. आज किती बैल घेऊन आलाय?
तीन.
काय नाव आहेत बैलांचे?
राजा.
राजा, हा.
बजरंग.
बजरंग.
आणि बकासूर.
बकासूर, बारका बकासूर आहे काय देव? बरं बरं. कुठला, पांड्याचा?
पांडेचा.
बरं बरं. सेम तसा दिसतोय हा? का कोण कोण कसं पळणार आहे आज?
आज बकासूर आणि बजरंग.
बजरंग आणि बकासूर पळणार आहे. आणि त्याच्याबरोबर?
त्याच्याबरोबर हे आपला काय नाही.
नाव नाही. बरं, असं चला, शुभेच्छा तुम्हाला.
हां, नमस्कार.
मित्रांनो, पाडेगावचा लक्ष आणि पलीकडचा सर्जा आला ना, दोघं एकत्रच पळणार आहेत काय? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय? शिवा. गाव कुठलं? कासरवाडी. बरं, दहिवडी. आणि पलीकडचा काय नाव आहे याचं? रायफल. गाव कुठलं? केतकवळे. दोघं एकत्र पळणार का मग वेगवेगळी? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंज खोपकरांचा मिर्झा आलाय. आणि कोणाबरोबर आज कसं काय नियोजन?
आज ते आमच्या रवी शेटने नियोजन केलं.
नियोजन केलंय. बरं बरं. किती करंज खोप इथनं?
नाही का असेल 70.
70 एक किलोमीटर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो, करोळे पंढरपूरकरांचा सोन्या पण आला. अजून कोणाला घेऊन आलाय? सोन्याच का फक्त? बरं बरं. कोणाबरोबर आहे आज कसं काय नियोजन?
लकडी ड्रायव्हर या बायला बरोबर.
बरं बरं, त्यांच्याबरोबर आहे का? मित्रांनो, हा पाहू शकता पंढरपूरचा सोन्या आहे. दादा नमस्ते, नाव काय आपलं? कुठलं गाव? दालवडी. बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय? आर्मी आलाय मित्रांनो दालवडीचा. आणि कुणाबरोबर आहे आज नियोजन कसं काय? लोणंदचा चिक्या. बरं, सुजित शेळक्यांचा चिक्या. काय चाललंय पाहुणं, निवांत बसलाय? बरं बरं, चला, असू दे, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं? कुठलं गाव दादा? पुणे. आणि आज कुणा घेऊन आलाय? लक्ष्मणराव आलाय बघा मित्रांनो. आणि कुणाबरोबर नियोजन आहे दादा आज? माऊली. कुठला? फलटणच्या माऊली बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. बाबा, काय चाललंय मग?
बरं बरं, कुठं लावला स्टॉल आज? स्टेजच्या पाठीमागं बाबा बे आहे बघा. चला, शुभेच्छा तुम्हाला. आपण पाहू शकता, निरेकरांचा ब्लॅक टायगर शंभू पण मैदानामध्ये आलाय. आणि ही पलीकडचं काय नाव आहे तिथं दादा?
रुबल.
रुबल. कुठली हां, त्याचं नाव काय म्हणाला?
रुबल आहे, रुबल.
कुठली खरेदी?
ही सांगोला.
सांगोल्याची आहे का? आता पहिलंच मैदान आहे काय?
पहिले पहिले माहिती.
कोणाबरोबर पळणार आहे?
तो मोरगाव सुधीर तावर यांच्या बुलेट बरं.
आज आहे का बुलेट? बरोबर आहे. आणि शंभू बरोबर कोण आहे आज? कसं काय नाही?
शंभूवर केसनांचा बैल आहे.
केसनांचा बैल आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, पुष्पा पण आलाय. पुष्पाचं गाव कुठलं प्रॉपर? बुगाव मुळशी. आणि आज कोणाबरोबर आहे आज पुष्पाचं नियोजन? सोमर्डीचा राजा. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ साखरे मुरुम यांचा सुंदर पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा?
केलंय.
वीज दादाने केलंय का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणंदकरांचा शंकर पण आलाय. आज कसं नियोजन आहे?
आज घरचीच गाडी.
घरची गाडी. कोण पाळणार? चिक्या? निखिल ठोंबरेंचा. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा पण आलाय. आज कसं नियोजन दादा?
आज पुरंदर सोबत आहे.
पुरंदर बरोबर पाडताना दिसणार आहे आपल्याला. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, केतकवळेकरांचा रायफल पण आलाय. कसं आहे पोरांना नियोजन आज?
आज टायगर सोबत आहे.
टायगर कुठला? बरं, खेड शिवापूरचा का? बरं, चला, शुभेच्छा. मुळशीचा रामाशेठ पण आलेला आहे. रामाशेठचं नियोजन कसं आहे दादा? आज कोण पाळणार आहे? माहीत नाही. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बवंडर पण आलाय. गाव कुठलं बवंडरचं?
किरकटवाडी.
किरकट.
चेतन यमगर.
कुठलं गाव?
नाशिक.
नाशिकवरून आलाय?
हो.
बरं, आणि कोणती बैल आणली?
सरपंच आणि बकासूर.
सरपंच कुठला?
हे सरपंच आणि बकासूर.
शेव पलीकडचा सरपंच आहे आणि हा बकासूर आहे का?
हो.
काय घरचीच गाडी पाळणार का?
घरचीच गाडी पळणार आहे.
बरंच लांब आहे नाशिक कुळूंचे. अंतर किती?
अंतर येईल 300 किलोमीटर.
300, बरंच लांब ना आला.
हो ना.
चालतंय. काय नाद?
नादच काय.
बरं, चला, शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
देवीदास भास्कर कांबळे.
कुठलं गाव?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. बरं, आणि कोणाकोणा घेऊन आला आज?
पाखरे आणि चित्र्या.
मित्रांनो, पाखरे हा आणि पलीकडचा चित्रे आहे. काय घरचीच गाडी पळणार आहे का?
हो.
चित्र्याचं नाव चित्र्या बरं ठेवलं आहे, चित्र असल्यामुळे तशी. बरं बरं, असू दे. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, तो नाव काय रे?
शिवराज बैरे.
कुठलं गाव?
सावंतवाडी.
सावंतवाडी. आणि कोणाला घेऊन आला आज?
मोन्याला.
मित्रांनो, मोने आलाय सावंतवाडीचा. कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
थेरगावकरांचा का नाही.
का नाही. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, तिरवंडीकरांचा शिव आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे काय नाही माहिती. बरं, चला, शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
शुभम वाडकर.
कुठलं गाव?
वेळू.
वेळू. आणि आज कोणती कोणती बैल आणली?
चित्रा आणि बिजली आणला.
मित्रांनो, चित्रा आणि हा बिजली आहे. पैरे कसे आहेत आज, कसं नाही?
पहिरे नाही, घरचीच गाडी पळवायची.
घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बारशा नाव आहे का? कुठलं गाव बारशाचं? पाडेगावचं. आज कुणाबरोबर पाळणार आहे बारशा? रॉकी आणि बारशा. तुझं नाव काय रे मित्रा? बरं, चल, शुभेच्छा. मित्रांनो, करण पण आलाय मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे? बाप्पूंनी केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ए, आज कुणाला घेऊन आलाय? माणिक. आज कसं नियोजन आहे माणिकचं?
इथलाच बैल आहे. मित्रांनो, माणिक पण आला, आपण पाहू शकता. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय मित्र तुझं?
नयन देडगे.
कुठलं गाव?
खडकवासला.
खडकवासला. आणि आज कोणाकोणा घेऊन आलायस?
घरचीच गाडी.
काय नाव आहे तुझं?
काशी.
काशी. आणि पलीकडचा?
बवंडर.
बवंडर. एकत्रच पाळणार आहे का?
हो.
बरं, चल, शुभेच्छा तुला.
दोन गायकवाड.
बरं, आणि कोणाला घेऊन आलायस आज?
मुरुमकरांचा देवरे.
मुरुमकरांचा देवरे आलाय. आणि त्याच्याबरोबर आज पायरा कोण आहे दादा?
पायरा काशी.
काशी. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मांगडेवाडीकरांचा सूर्य पण आलाय. आज कसं नियोजन आहे सूर्याचं?
आज घरचीच गाडी आहे, बुलेट आणि
बुलेट आणि पारवडीकरांची बुलेट आणि सूर्य पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुल दादा जगताप यांचा शंकर पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज काय आता दादांनीच केलं.
दादांनीच केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुमचं?
सागर रानवडे.
कुठलं गाव?
नांदे मुळशी.
नांदे मुळशी. आज कोणती बैल घेऊन आला दादा?
पिस्तूल आणि सुंदर.
हा पिस्तूल आहे आणि पलीकडचा सुंदर आहे. कसं नियोजन आहे? दोघं एकत्रच पण?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाईकरांचा नंद्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज दादा? कुणाबरोबर पाळणार आहे तो? तेजा कुठला? खंडाळ्याच्या तेजाबरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. शिरस्करांचा बावऱ्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज बावऱ्यात दादा? दाजीने केलं आहे पायरा. बरं, आणि ह्याचं डमरू आहे ना? डमरू बरोबर कोण पाळणार आहे? गुरु. आणि ह्याच्याबरोबर, बावऱ्याबरोबर महाकाल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
शुभम राजपूत.
बरं, आणि गाव?
गाव संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. आणि ह्याचं नाव?
बासुरी.
बासुरी आलाय बघा मित्रांनो. आणि हा कृष्ण असेल.
हा.
कृष्ण आपण भेटलो होतो परवा दिवशी हा मैदानामध्ये काजळच्या. आज कसं नियोजन आहे?
आज बासुरीला आबा मधने त्यांचा लकी आहे.
लकी. आणि कृष्ण बरोबर?
कृष्णाला हातनोरचा हरण्या.
हातनोरचा हरणे आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, वैभव शेठ साळुंकी यांचा बबन शेठ पण आलाय मैदानामध्ये. वैभव शेठ, काय चाललंय?
काय नाही, फाटी बघायला गेलतो.
बरं बरं, कशी फाटी?
मस्त आहे.
मस्त आहे नाही का? आज कोण आहे बबन शेठ बरोबर?
बबन शेट म्हणजे सासवड मधला बैल आहे.
बरं बरं, त्याच्यामुळे नियोजन केलं आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शनी शिंगणापूरचा पाखरे हा राजा पण आलाय. राजाचं गाव कुठलं? सोमर्डीचा राजा. दिसायला खूप सुंदर आहे. कुणाबरोबर आहे आज नियोजन दादा?
आज गोगावचा पुष्प आहे.
भोगावच्या पुष्पाबरोबर पाळणार आहे. कितवा गट, काय अंदाज? 12. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गाणे आलाय. गाण्याचं गाव कुठलं? बरं, चला, शुभेच्छा. भुजा आलाय. भुजाचं गाव कुठलं रे? वाणेवाडीचं आहे भुजा. मित्रांनो, भुगावकरांचा बादल पण आलाय. आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज बादलचं?
चंद्र.
चंद्राबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. खांडाळेकरांचा तेज आणि सोन्या पण आलाय. कसं नियोजन आहे मित्रा?
नियोजन शेटला माहिती.
शेटला माहिती. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण आलाय मैदानामध्ये. प्रज्वल शेट, कसं नियोजन आहे आज?
आज मुरुमचा सुंदर.
मुरुमकरांच्या सुंदर बरोबर पळताना दिसणारे बावधनकरांचा लक्ष. काय तुझं? बरं, गाव कुठलं?
खडवडी. बरं बरं. आणि ह्याचं नाव काय? मित्रांनो, अंजीर पण आलाय गुळुंच्याच्या मैदानामध्ये. तर तुझं नाव काय? कुठलं गाव? पसरणी. आणि पसरणीचा हरण्या आहे मित्रांनो. आणि दुसरा त्याचं नाव?
चंद्रा.
चंद्रा. चंद्राचं गाव कुठलं? शेंदूरजन. आणि हरण्याबरोबर कोण पाळणार आहे? पक्ष. आणि तू ह्यांच्याबरोबर? हे दादा, ह्याच्याबरोबर शिर्डी. एवढ्या लांबचा पायरा केला आहे. बरं, चला, शुभेच्छा.